मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPFOने मासिक किमान पेन्शन रुपये 7,500 ला मान्यता दिली आहे आणि नवीन प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे अशी मोठी आजची आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. जाणून घ्या त्या बातमीविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना त्यांच्या पेन्शन योजनेत मोठी सुधारणा करण्याच्या मार्गावर आहे. जून 2025 पर्यंत कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक किमान 7,500 पेन्शन निश्चित करण्याच्या बहुप्रतीक्षित प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याचे वृत्त आहे. EPFOच्या छत्राखाली निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देयकाच्या अपुऱ्या रकमेबद्दलच्या दीर्घकालीन चिंता दूर करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. रुपये 7,500 किमान पेन्शन EPFO योजना काय आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. EPFOच्या 7,500 रुपयांच्या पेन्शन प्रस्तावाचा गाभा EPS सदस्यांसाठी दरमहा 7,500 रुपयांची फ्लोअर पेन्शन निश्चित करणे आहे. सध्या निवृत्त झालेल्यांना एक मोठा वर्ग या मर्यादेपेक्षा कमी रक्कम मिळवतो. काहींना तर 2,000 3,000 रुपयापर्यंतचीच रक्कम मिळते. या नवीन योजनेमुळे वर्षानुवर्ष वाढीव सुधारणांची मागणी करणाऱ्या 60 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. किमान पेन्शन EPFO योजना पेमेंटचे प्रमाणीकरण करेल आणि कमी उत्पन्न असलेल्या निवृत्ती वेतनधारकांसाठी सुरक्षितता प्रदान करेल, ज्यामुळे आर्थिक सुरक्षिततेचा मूलभूत स्तर सुनिश्चित होईल. निवृत्त कामगारांसाठी 2025ची EPS वाढ का महत्त्वाची आहे? तर पहा मित्रांनो, 2025 मध्ये होणारी EPS वाढ ही कामगार संघटना आणि पेन्शनधारकांच्या संघटनांसाठी एक मध्यवर्ती मुद्दा बनली आहे. महागाई सातत्याने वाढत असल्याने आणि राहणीमानाच्या खर्चात होणारा बदल मागे पडत असल्याने सध्याचे पेन्शन आता पुरेसे राहिलेले नाही. सुधारित पेन्शनमुळे जीवनमान सुधारेल, विशेषतः ज्यांच्याकडे उत्पन्नाची इतर स्रोत नाही त्यांच्यासाठी. अधिक महत्त्वाचे म्हणजे ते सामाजिक कल्याण आणि कार्यबळात दशके घातलेल्या वृद्ध नागरिकांसाठी सन्मानच्या या व्यापक उद्दिष्टांशी सुसंगत आहे. निष्कर्ष पहा मित्रांनो, EPFOचा 7,500 रुपयांचा पेन्शन प्रस्ताव हा धोरणात्मक बदलापेक्षा जास्त आहे. हा भारताच्या पेन्शन फ्रेमवर्कचा एक आवश्यक विकास आहे. सरकार मंजुरीच्या जवळ येत असताना लाखो निवृत्त कामगार त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या सुधारणांची वाट पाहत आहे. 2025 मधील EPS वाढ देशातील पेन्शन सुधारण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.